नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मान्सून अंदमानमध्ये दाखल. मान्सून अंदमानमध्ये दाखल झाल्यानंतर आता येत्या 27 मे रोजी मान्सून केरळात दाखल होण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याकडून सांगितलं जात आहे. दरम्यान अंदमानमध्ये 8 ते 9 दिवस आणि केरळात 3 ते 4 दिवस अगोदर मान्सून दाखल झाला असल्याची माहिती हवामान शास्त्रज्ञ SD Sanap यांनी दिली आहे. तर महाराष्ट्रात मान्सून नेमका कधी दाखल होणार हे आताच सांगता येणार नसल्याचं हवामानशास्त्रज्ञ SD Sanap यांनी सांगितलंय. महाराष्ट्रात तापमान वाढल्यामुळं आणि आर्द्रतेचं प्रमाण वाढल्यामुळं बऱ्याच ठिकाणी मान्सून पूर्व पाऊस होत आहे. आता पुन्हा येत्या 4 ते 5 दिवस महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. तसेच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मान्सून पूर्व पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. येत्या 1 ते 2 दिवसात मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व पाऊस होण्याची शक्यता नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत असून सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला.